ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
किशोरवयीन मुलींच्या आरोग्याची काळजी, डॉ.स्नेहल मुसळे पाटील यांनी केले मार्गदर्शन. र.बा. माडखोलकर महाविद्यालयातील मानसशास्त्र विभागाच्या वतीनं किशोरवयीन मुलींच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याविषयी विशेष मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. चंदगड येथील प्रसिद्ध डॉक्टर स्नेहल मुसळे पाटील यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं.
डॉक्टर मुसळे पाटील यांनी किशोरवयीन मुलींमध्ये होणाऱ्या हार्मोनल, शारीरिक आणि मानसिक बदलाची माहिती दिली. शरीरातील बदल नैसर्गिक आहेत. योग्य माहिती, संतुलित आहार, पुरेशी झोप आणि मानसिक संतुलन आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. तसेच अभ्यासाचा ताण, मित्रपरिवारातील संबंध, सोशल मीडियाचा प्रभाव यावर विशेष लक्ष देण्याचे महत्त्व त्यांनी स्पष्ट केलं. शारीरिक आरोग्यासाठी योग्य आहार, नियमित व्यायाम, स्वच्छतेची सवय आणि हँड वॉशिंग याचे फायदे त्यांनी उदाहरणासह सांगितले. सामाजिक दबाव, मित्रपरिवाराचा प्रभाव आणि आत्मविश्वासाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी पालक किंवा शिक्षकांकडे चर्चा करण्याचे मार्गदर्शन त्यांनी दिले. प्रश्नोत्तर सत्राद्वारे उपस्थित मुलींमध्ये शंका दूर केल्या गेल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर PL Bhadwankar यांनी केलं. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर SD Goral आणि सूत्रसंचालन AD Kamble यांनी केलं. Doctor TA Kamble, doctor GY Kamble, doctor NK Patil, doctor SD Gawade यांच्यासह बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. प्राध्यापक पूजा देशपांडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाने किशोरवयीन मुलींमध्ये शारीरिक आणि मानसिक आरोग्याबाबत जागरूकता निर्माण केली. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.